प्रेक्षकांनो नमस्कार. किल्ले धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे रोहित्राला चिटकावून म्हशीचा मृत्यू. धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे या अगोदरही अनेक घटना घडल्या आहेत. यामध्ये मागील वर्षामध्ये संतोष मुंडे टिकटॉक स्टार व त्याच्या सहकार्याचा डीपीला चिटकून मृत्यू झाला होता. त्यानंतर आता आज शुक्रवार रोजी सकाळी भोगलवाडी येथे शेतामध्ये एक शेतकरी म्हैस घेऊन जात असताना त्या म्हशीचा डीपीला चिटकून मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे गावामध्ये या शेतकऱ्यावर मोठे संकट निर्माण झाले असून महावितरणचा गलथान कारभार पुन्हा एकदा दिसून आला. दिनांक 6/12/2024 शुक्रवार रोजी सकाळी म्हशीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. रामहरी सोपान तिडके या शेतकऱ्याची ती म्हैस होती आणि मागील अनेक दिवसापासून या गावासाठी वायरमॅन नसल्यामुळे अशा घटना वाढल्याचे या गावामध्ये दिसून येते. कारण गावामध्ये सतत डीपीमध्ये जाळपोळ किंवा जे काही गावातली वायर आहेत हे नादुरुस्त झालेल्या भरपूर डीपीला रोहित्र आणि त्याचे साहित्य अपूर्ण आहे, यामुळे सतत जाळपोळ होत असते. यामुळे गावातील जे काही वायरमॅन आहे वायरमॅनची लवकरात लवकर निवड करावी अशी मागणी ग्रामस्थाकडून केली जात आहे.